नमस्कार, मी पत्रकार विजय पवार. आमच्या नुसतं राजकारण या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करणार आहोत ती कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने. महानगरपालिकेची निवडणूक गेले 5 वर्ष रखडलेली आहे. प्रशासक राज्य आहे, पण कोल्हापूरच्या जनतेला मात्र एक लोकांचं राज्य यावं, आपले लोकप्रतिनिधी महापालिकेत असावे, सभागृह लोकांचं सभागृह तिथं अस्तित्वात असावं, यासाठी लोक प्रतीक्षेत आहेत. याची पहिली प्रक्रिया सुरू झाली आहे. प्रभाग रचनेचं काम पूर्ण झालेलं आहे आणि याच प्रभाग रचनेतून जे भाजपचे एक चांगले पदाधिकारी आहेत, आपण आज चर्चा करणार आहोत व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर असणारे अभय तेंडूलकर, जे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तशी त्यांची तयारी सुरू आहे, पण त्यांचं सामाजिक कार्यही तितकंच भरीव आहे. त्यांनी स्वराज्य महिला फाउंडेशनच्या वतीनं महिलांसाठी अनेक उपक्रम सुरू केले आहेत. त्याचबरोबर आपल्या प्रभागात साळोखे नगर आणि त्या परिसरातील प्रभागात त्यांचं जे काम सुरू आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे. लोकांचा त्यांना प्रतिसादही चांगला मिळत आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपण महापालिकेत निवडणूक लढवणार आहात, पण त्याचबरोबर आपण व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर आहात आणि त्याबरोबरच सामाजिक कार्य करत असताना व्यवसाय आणि सामाजिक कार्य याची सुरुवात आपण कशी केली?
सुरुवातीला म्हणजे सर्वांना माझा नमस्कार. मी स्वतः इंजिनियर म्हणून 2004 साली BE civil माझी डिग्री घेतली आणि डिग्री घेतल्यानंतर एक का तर समाजासाठी आपण काहीतरी चांगलं काम करावं, समाजाचं एक देणं द्यायचं आहे, या पद्धतीने एक मनात भावना होती आणि आपण काहीतरी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही पहिल्यापासून तळमळ होती. त्यामुळं आपण 2004पासूनच आमचे वडील असतील, आजोबा असतील, त्यांच्या माध्यमातून, कैलासवासी आता आमचे शशिकांत विनायक तेंडूलकर वडील आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण साळोखे नगरामध्ये सामाजिक कार्याला सुरुवात केली. तर आता आपण सध्या कोविडच्या काळात देखील 2019 आणि 20 साली तर आपण कोविडच्या काळामध्ये ज्या मुलांचे आईवडील म्हणजे मुलं जी फॉरेनला होती, आउट ऑफ इंडिया, तर त्यांना इथं पूर्ण आपण वॅक्सिनेशनचं काम म्हणजे घरात पिकअपपासून वॅक्सिनेशन करून त्यांना सर्टिफिकेट पोच करण्यापर्यंतचं काम जवळजवळ 3,500 ते 4,000 वृद्ध लोकांचं आपण भागात केलेलं आहे. तिथून आपण सुरुवात केली जोमानं. तर त्यानंतर आपण महिलांसाठी आपण स्वराज्य महिला संस्थाच्या अध्यक्षा माझी सुविध पत्नी डॉक्टर नेहा अभय तेंडूलकर या अध्यक्ष म्हणून काम करतात. गेले 5 वर्ष आपण स्वराज्य महिला संस्थेच्या माध्यमातून महिलांना स्वयंरोजगार मिळावा, स्वतःच्या पायावर ते उभा राहाव्यात आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आपण स्वराज्य महिला संस्थेच्या माध्यमातून त्यांना आपण भारत सरकारच्या माध्यमातून ज्वेलरी मेकिंगचा कोर्स, वारली पेंटिंग अशा विविध प्रकारचे कोर्स याचं ट्रेनिंग देऊन, ज्वेलरी मेकिंगचं ट्रेनिंग देऊन त्यांना स्टायपन 1-1.5 महिन्याला 15,000 मिळतो, तो देऊन एक बाजारपेठ तयार केली. त्यांना स्वतःला पायावर उभा राहावं. गांधीनगरमध्ये ते आता स्वतः ज्वेलरी मेकिंग बनवून स्वतःच्या महिन्याला 15 ते 20-25 हजार रुपयेपर्यंत मिळवतात महिला, त्यांना उपलब्ध करून दिली. तर त्यामध्ये जास्त योगदान माझ्या मिसेसचं आहे. मिसेसनं स्वतः त्यांना यामध्ये पुढाकार घेऊन त्या कोर्स करायला लावला. आता आपण येणाऱ्या दिवाळीत देखील आपण उटणं म्हणा, तेल आहे, पणत्या रंगवणे, त्याच्यानंतर सोप मेकिंग, साबण बनवणे, ह्याचं ट्रेनिंग आपण भागातील महिलांना देतो. त्या भागातील महिलांना त्यामुळे रोजगार होतो, त्यावर आपण त्यांना ते रोजगार उपलब्ध करून देतो. जेणेकरून कोविडमध्ये घरात बसून काम नव्हतं महिलांना, तर आपण अशा प्रकारे आपण स्वतःच्या प्रभागातूनच महिलांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी प्रवृत्त केलं आणि त्यांना एक प्रकारचा कॉन्फिडन्स दिला, विश्वास दिला. हे काम आपण करत आलेलो आहे. तसेच आपण बांधकाम कामगारांसाठी, बांधकाम कामगारांदेखील नोंदणी आपण जवळजवळ 500च्या वर केलेली आहे. जे गौंडी आहेत, इलेक्ट्रिशियन आहेत, पेंटर आहेत, तर अशांना फार गरज असते की त्यांची मुलांना शिक्षण देण्यासाठी शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून त्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती असेल किंवा त्यांच्या मुलांच्या लग्नासाठी कामगार विभागातर्फे अनुदान मिळतं, ते अनुदान मिळवण्यासाठी कोणाचा अपघात झाला, कोणाला इजा पोचली, तर त्यामध्ये आपण त्यांना मदत करायचं. शासनाच्या वतीनं लाख 2 लाख रुपये त्यांना ते ऑपरेशनसाठी मिळतात, यासाठी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. अशा वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत, बांधकाम कामगारांसाठी असू देत, महिलांसाठी असू देत, वयोवृद्ध लोकांसाठी आहेत. वयोश्री योजना आहे, त्या वयोश्री योजनेला वर्षाला 3,000 रुपये मिळतात. मग ते चष्म्यासाठी असू देत, औषधासाठी असू देत, का बेड्स, कमरेच्या बेड्ससाठी असू देत, असे विविध वृद्धांना एक फुलाफुलाची पाकळी किंवा एक थोडासा मदत म्हणून शासनाच्या दरबारी आपण पाठपुरावा करून वृद्धांना देखील ह्या शासनाच्या माध्यमातून मदत करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
आता आपण ही जी कामं केलीत ही प्रभाग म्हणून केलीत का संपूर्ण म्हणजे प्रभागाच्या बाहेर जाऊन पण?
आपण प्रभाग म्हणून कधीच मर्यादित राहिलो नाही.
बरोबर.
आता माझ्याकडून लोक मिरजकडे तिकटी असेल, संभाजीनगर असेल, इकडं क्रांतिसिंह नाना पाटील नगर असेल, सुर्वेनगर असेल, अशा माध्यमातून असं आपण कधीच बघितलं नाही तो साळोखे नगरातलाच माझा नागरिक आहे असं कधीच बघितलं नाही. येणारा दारातला माणूस जो कोण नागरिक असेल किंवा व्यक्ती असेल तिला आम्ही कधीच बघितलं नाही की ती माझ्या भागातली आहे, माझ्या सोसायटीतली आहे, ती आज गरजू आहे.
गरजू आहे किंवा एखाद्या आपल्याकडं एखाद्या चांगल्या उद्देशानं किंवा आपल्या एखाद्या आपल्याकडं ह्यानं बघ चांगल्या ह्यानं आलेली आहे, मदतीसाठी आलेली आहे, तर त्याला मदत करणे हाच एक प्रामाणिक हेतू ठेवून आपण समाजसेवा ह्या राजकारणापेक्षा समाजकारण करणे आणि त्या वंचित व्यक्तीला त्याचा लाभ देणे ह्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासाठी मला ह्या माझ्या सामाजिक कार्यात माझी पत्नी डॉक्टर नेहा तेंडुलकर हिची चांगली साथ आहे.
तर आता आपलं म्हणजे आता जे तरुण मुलं किंवा मुली आहेत त्यांच्यासाठी आपण काही उपक्रम किंवा असं काही?
आपण आता तरुण मुलांसाठी आपण रोजगार मेळावा आता घेतोय पुढील महिन्यातच रोजगार मेळावा घेतो. आपले नरेंद्र पाटील साहेब आहेत, मग आपले ह्याचे सारथीचे महामंडळाचे आता सध्या आहेत, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत, यांच्याशी आम्ही आत्ताच रिसेंटली आमची चर्चा झालेली आहे. तर नवीन युवक आहेत जे BCom झाले आहेत, BA झाले आहेत, ग्रॅज्युएट कंप्लीट केले, अशांसाठी आपण रोजगार मेळावा आता पुढील महिन्यात घेत आहोत. आणि याच्यात युवकांसाठी पण आतापर्यंत आपण बऱ्याच योजना म्हणजे आपले माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, ह्या महायुती सरकारच्या माध्यमातून आपण आता ह्याच्या अगोदर पण आपण युवकांसाठी कौशल्य विकास कौशल्य योजना होती, त्यामध्ये म्हणजे IT असतील, तंत्रनिकेतन असतील, त्यामध्ये युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याचा पाठपुरावा केलेला आहे. तर आपण आता इथून पुढे रोजगारासाठी पण पुढच्या महिन्यामध्ये आपण एक महाशिबिर त्याचं घेणार आहे.
आता आपण कुठल्या कुठल्या संघटनेमार्फत म्हणजे सामाजिक संघटनेमार्फत काम चालू आहे आपलं?
मी सध्या कोल्हापूर युथ फाउंडेशनचा उपाध्यक्ष म्हणून पण कार्यरत आहे. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून देखील आमचं काम पहिल्या देखील गेली 15 वर्ष आपण त्या फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत आहोत. तर ते आत्ता सध्या आपल्या महिलांसाठी स्वराज्य महिला संस्था आपलं आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ही संस्था आहे, या महिलांसाठी काम करत आहोत. तसंच आपलं भागातल्या जे पोलीस चौकीचा विषय आहे, आरोग्य केंद्र आता आपण जस्ट मंजूर करून आणलेलं आहे, त्याचं काम आता सुरू होते पुढच्या महिन्यात, की लोकांना आरोग्याविषयी लांब जाऊ नये, म्हणजे आपल्याला त्यांना गावात जायला लागायचं ते न जाता आपण आपल्या साळोखेनगर प्रभागातच आरोग्य केंद्र जेणेकरून आले की जेणेकरून त्यांना वृद्धांना सर्व व्यक्तींना त्याचा लाभ घेता यावा. आणि पोलीस चौकी पण आपल्या आता जुना राजवाडा पोलीस स्टेशन आपल्या इथून 7 किलोमीटर आहे. या अंतर झाले आता उपनगरात आले, त्यामुळं गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळं चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे चोरीचं प्रमाण कमी करण्यासाठी आणि त्याच्यावर आळा बसण्यासाठी आपण पोलीस चौकी पण मंजूर करून आणलेली आहे साळोखेनगरात. त्याचे देखील काम हे पुढच्या महिन्यामध्ये आपण पूर्ण सुरू करत आहोत.
आणि भाजपचे पदाधिकारी किंवा भाजपचा कार्यकर्ता म्हणून आपण कुठल्या कुठल्या पदावर काम करतोय?
आता मी शक्ती केंद्र प्रमुख म्हणून भाजपचं कार्यरत आहे.
हां.
तसंच मंगळवार पेठ मंडलचा उपाध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहे.
हं. बरं. हां.
आणि आमचे मार्गदर्शक उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब असतील, आपले राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक साहेब असतील आणि आमचे दक्षिणचे लोकप्रिय आमदार अमल महाडिक साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही आता सध्या विकासाची कामं मार्गी लावत आहोत.
हं. हं. हं.
आणि आता देवकर पाण्याचा रस्ता आहे आपला, देवकर पाणी ते साई मंदिर, हा माननीय आपले अमल महाडिक साहेबांच्या माध्यमातून आपण आता पूर्णत्वावर काम सुरू आहे, पूर्णत्वावर आहे काम.
हां, हां. बरं. हां. बरं. हां.
आणि खासदार साहेब मुन्ना साहेबांच्या माध्यमातून पण बराच निधी आपण कोल्हापूर दक्षिणमध्ये साळोखेनगर प्रभागात आणत आहोत.
हं. बरं. आता आपण आपल्या भागात काम करत असताना म्हणजे भाजप म्हणून आहेच, पण शहराच्या संपूर्ण शहराचे जे काही प्रश्न आहेत, एक सामाजिक कार्यकर्ता, पक्षाचा एक पदाधिकारी ह्या नात्यानं आपल्याला काय वाटतं की बाबा कोल्हापूर शहराचे कुठले प्रश्न प्राधान्यानं सुटावे किंवा विकासाच्या दृष्टिकोनातून कुठला विकास व्हावा शहराचा?
कोल्हापूरचा तसा आता प्रश्न म्हटला तर एक हद्दवाढीचा प्रश्न आहे.
बरोबर.
तो हद्दवाढ होणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याशिवाय हद्दवाढ झाल्याशिवाय आपल्याला ज्या प्रमाणात निधी मिळणार आहे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारला केंद्राच्या माध्यमातून तो आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कोल्हापूरला जर आपल्याला पाहिजे असेल, कोल्हापूरची डेव्हलपमेंट व्हायची असेल, कोल्हापूरचे बरेच विषय आहेत, ITचा विषय आहे, हद्दवाढीचा विषय आहे, तसेच पंचगंगा प्रदूषणचा एक मोठा विषय आहे, तो आता थेट आपल्या नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत आहे, त्यामुळे तो पण प्रश्न मार्गी लागणं गरजेचं आहे.
हं. हं. बरं. हां. शहरात. हं. बरोबर. हं. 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 बरं. हां. बरोबर. हं.
तसेच आपले शहरातील अंतर्गत रस्ते आहेत, त्याच्यानंतर बरेच विषय, पाण्याचा विषय आहे.
हां. पाणीचं, हां, पाणी प्रश्न.
पाण्याचा एक विषय आहे की ती कंटिन्युटी पाणी नाही आहे, म्हणजे जे पाण्यात नियमितता पाहिजे.
हां. बरोबर. हां.
आता आपण पाणी, रस्ते आणि गटर हे बेसिक गोष्टी आहेत, दैनंदिन लोकांच्या ह्याचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
हां. हां. बरोबर. हो. हं.
हे विषय प्रथमतः आपण मार्गी लावले पाहिजेत, मग आपले बाकीचे विषय असतील.
बरं. बरोबर. हं.
आता मी माझ्या प्रभागात CCTV आहेत, सुरक्षेच्या दृष्टीनं CCTVचे पण नियोजन करणार आहे की जेणेकरून माझ्या प्रभागातला नागरिक सुरक्षित राहायला पाहिजे, की जेणेकरून त्याला कुठलंही भय नसलं पाहिजे.
बरं. हां. हं. बरोबर. हां.
तर ते पण मी येणाऱ्या काळामध्ये CCTVची योजना माझ्या प्रभागात करणार आहे.
आपण आता हे सगळे करत असताना पक्षपातळीवर केंद्रातनं किंवा राज्यातनं निधी आणत असताना जे करणार आहे त्याचा थेट लोकांना लाभ व्हावा ह्याच्यासाठी आपण काही वेगळ्या नियोजन किंवा वेगळा संपर्काचा काही प्रयत्न केला आहे का?
नाही, आम्ही लोकांपर्यंत विविध माध्यमातून जात असतो किंवा लोक आमच्या विविध कामाच्या माध्यमातून आमच्याशी संपर्क करत असतात.
बरोबर. संप.
तर त्यात लोकांचे बरेच प्रश्न असतात की लोकांचा बेसिक प्रश्न असतो की रस्ता आहे, रस्त्याची मागणी असते, ड्रेनेजची मागणी असते.
हां. हं. बरोबर.
अजून ड्रेनेज जोडायचं काम पण आम्ही आता जस्ट एक मागच्या महिन्यात कंप्लीट केलेलं आहे.
बरं. बरोबर.
तर ड्रेनेज झाल्यानंतर कॉन्क्रीट रस्त्याची मागणी लोकांकडनं होते, गटरची मागणी होते आणि लोकांच्या गरजा ज्या आहेत, लोकांचं मेन गरजा बघायला गेलं तर पाण्याचा विषय मेन आहे.
हां. हं. बरोबर. हं.
तो पाण्याचा विषय लवकरात लवकर आम्ही पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलणार आहे.
बरोबर. हं. महापालिकेत जी सर्वसामान्य लोकांची जी कामं असतात, मग अगदी साधी साधी काही उतारे असतील किंवा आणखी काही अडचणी असतील, जन्मदाखला असेल, पण त्यांना तिथं गेल्यानंतर काय करायचं आणि कुठं जायचं माहिती नसतं.
जन्मदाखला असतो, मृत्यू दाखला आहे.
अशा वेळेला त्यांना आपला कोणतरी नगरसेवक असावा किंवा आपला माणूस तिथं असावा मार्गदर्शन करायसाठी, अशी एक अपेक्षा असते. अशा अशा ह्याच्यातनं आपली काही यंत्रणा आपण.
आम्ही यंत्रणा म्हणजे माझं सेपरेट संपर्क कार्यालय आहे.
हां. हां.
मी जिथं राहतोच तिथं खालीच माझं संपर्क कार्यालय आहे.
बरं.
ते माझं सकाळी तुम्ही 10 ते 2 आणि संध्याकाळी 4 ते 8, फक्त रविवारी सुट्टी असते, नाहीतर इतर वेळी फुल माझं कार्यालय सुरू असतं.
हां. बरं.
त्यात जन्मदाखला असू दे, मृत्यू दाखला असते, मी महापालिकेत यायची गरज नाही. तुम्ही माझ्या ऑफिसला आला की ज्या दिवशी आलं ते दुसऱ्या दिवशी तुम्हाला जन्मदाखला किंवा मृत्यू दाखला किंवा महापालिकेचं कुठलंही काम असू दे, तो घरपाळ्याचा असू दे, वाढीव घरपाळा आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, आरोग्याच्या संदर्भातल्या आहेत, स्वच्छतेच्या दृष्टीनं आहे, ती माझ्याकडं अर्ज आल्यापासून 2 दिवसात मी त्याचा निपटारा करतो.
बरं. हं. हं. बरोबर. हं. हं, हं. हं. बरोबर. हं. हं.
म्हणजे मी असं म्हणतच नाही की माझ्या त्या पद्धतीनं कधीही संपर्क कार्यालय मी गेले, आता मला एक 5 वर्ष झाली, 5 वर्ष होऊन गेले संपर्क कार्यालय करून.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं. बरोबर. हां.
कधीही लोक माझ्याकडं ह्या वेळी यावं, त्यात माझ्याकडनं त्याचा निपटारा होतो कामांचा.
बरोबर. आता पूर्वी प्रभाग होते, एक नगरसेवक म्हणजे एक सदस्य प्रभाग रचना होती. आता 4-5 झालेत आणि आता तुम्हाला इतर काही सहकार्य घेऊन आपल्याला लोकांच्या ह्या प्रश्नाला असेल, समाजसेवेला असेल किंवा निवडणुकीला सुद्धा असेल, सामोरं जावं लागणार आहे. अशा वेळेला आपण कशा पद्धतीनं आता आपण तयारी केली आहे? म्हणजे लोकांना कुणाला घेऊन आपण कसं करायचं आहे असं काही ठरवलं आहे का दिशा?
आता तुमचा प्रश्न बरोबर आहे की आपण निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम आता सुरू केलेलंच नाही.
हां.
गेले आपण 7 ते 8 वर्ष निवडणुकीचं आता होणार मग होणार.
हां. बरोबर. हां. हो, बरोबर. हां.
आपल्याला मेन म्हणजे समाजासाठी काहीतरी चांगलं करायचं आहे म्हणून आपण राजकारणात आलेलो आहे.
हं. बरोबर. हं.
आपण एक ह्या राजकारणातनं आपला वैयक्तिक फायदा व्हावा किंवा आपल्याला त्यातून काहीतरी उत्पन्न करायचं म्हणून आपण आलेलो नाही.
हं. बरोबर. हां.
काय तर खरोखर लोकांचे जे प्रश्न आहेत, ते मार्गी लावायचे आहेत, लोकांच्या अडीअडचणी सोडवायचे आहेत.
हं. हं. बरोबर. हां.
हा प्रामाणिक हेतू डोळ्यासमोर ठेवूनच आपण राजकारणात आलेलो आहे.
हं. बरोबर आहे. हां.
त्यामुळं ह्या गोष्टींसाठी आपण पहिल्यापासून केल्यामुळं आपण कधी प्रभाग बघितला नाही. आता 5 प्रभाग झाला तरी आपण 5ही प्रभागामध्ये बऱ्यापैकी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
हां. बरोबर. हं. हं. आता कार्यक्षेत्र वाढलं, मग त्या पद्धतीनं काही म्हणजे असं संपर्कासाठी काही काम वाढवलं किंवा लोकांचा संपर्क वाढवला, असं काही सुरू केलं?
आता आपण गणेशोत्सव काळामध्ये
हां.
बाकीचे आमचा साळोखेनगर प्रभाग सोडून सुर्वेनगर आहे, जीवबा नाना आहे, नाना पाटील नगर आहे, तुळजाभवानी आपटे नगर आहे, सगळ्या मंडळांशी संपर्क केलेला आहे.
हं. बरोबर. हां. हं. बरं.
मंडळांच्या ज्या अडीअडचणी आहेत, कुणाच्या मंडळाच्या लाईटचा विषय असतो, कुणाचा स्टेजचा विषय असतो किंवा एक एक छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात लोकांचे, म्हणजे त्या लोकांचे प्रॉब्लेम ऐकून घेणे आणि त्या प्रॉब्लेम्स, त्या अडचणी दूर करणे याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.
हं. बरोबर. हं. बरोबर. हां. हं. हं. हं.
तसेच दुसऱ्या प्रभागातील लोकांचे ज्या गाड्या अडचणी आहेत त्या आम्ही आता स्वतः गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत.
हं.
कुठं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, कुठं गटरचा आहे, कुणाचा लाईटचा आहे, ह्या अडचणी ऐकायच्या आणि संबंधित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्याचं लवकर जेवढं लवकरात लवकर तो प्रश्न प्रामाणिकपणे सुटेल ह्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे मी.
हं. कोल्हापूर शहराचा प्रमुख भाग आणि उपनगर हे जे समस्या वेगळ्या वेगळ्या असतात. म्हणजे शहराचा भाग थोडा पूर्वीपासून डेव्हलप झालेला असतो. उपनगर विकासाच्या दृष्टिकोनातून मग रस्ते काही प्रश्न असतात. असे काही प्रश्न तुमच्यासमोर आहेत का? म्हणजे तुमच्या भागातले किंवा उपनगरातले, शहरातले, की बाबा हे सुटले पाहिजेत किंवा त्यासाठी काहीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे, असं काही?
आता वेगळं केलं पाहिजे म्हणजे आता अमृतचं पाण्याची लाईन झालेली आहे, कारण अजून जोडायची आहे. दिवाळी झाल्यानंतर ते जोडल्यानंतर पाण्याचा विषय बऱ्यापैकी मार्गी लागेल. कारण 2014 साली ज्यावेळी अमल महाडिक साहेब आमदार होते त्यावेळी केंद्रातनं साहेबांनी 72 कोटी रुपये खास अमृत योजनेसाठी मंजूर करून आणले होते.
बरं. बरोबर. हो. आणलं. हो.
ती योजना अजून कार्यान्वित, ह्याच्या मागचं राजकारण मला काय माहीत नाही, कारण आत्ता ती कार्यान्वित होत आहे.
बरं. बरं.
ज्यावेळी साहेब परत एकदा 24ला आमदार झाले त्यावेळी ती कार्यान्वित होत आहे.
बरं. बरं. हं. हं.
असे बरेच प्रश्न आहेत.
हं.
ड्रेनेजचा विषय आहे, अमृतमधलेच त्यावेळी आलेली योजना जी अमृतची ड्रेनेजची आहे ती आता आपण 24, 25 आले, 25 आले, आता आपण ती पूर्णत्वावर नेत आहोत.
हं. हं. बरं. हं. बरं.
म्हणजे जेणेकरून हे जुने विषय आहेत एक एक मार्गी लागल्यानंतर नवीन ज्या योजना आहेत म्हणजे जे आपले रिंग रोड्स आहेत लागलेले रिंग रोड आहेत त्याच्यावर सेफ्टी म्हणा की गाड्यांच्या सेफ्टीसाठी कुठं कुठं चौक आहेत सुशोभीकरण चौकांचं, तिथं सिग्नलची आवश्यकता असेल तिथं ट्रॅफिक कंट्रोलसाठी तिथं सिग्नल लावणे, जिथं चौका सुशोभीकरण करणे, आयलँड करणे, असं मान्य आमच्या माननीय आमदार अमल महाडिक साहेबांची कल्पना आहे.
हं. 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 बरं. हं.
त्या माध्यमातून साहेब मला बोललेले आहेत. त्या माध्यमातून जिथं जिथं चौक आहेत, देवकर महाराज चौक असेल, तलवार चौक आहे, वरची आमची रिंग रोड वाशी नाके रिंग रोडचा तो चौक आहे, आमचा साई मंदिरचा चौक आहे, कळंबाजीपासून पुढे गेल्यानंतर आपल्या संभाजीनगरचा चौक आहे.
बरोबर. हं.
असे जे चौक आहेत त्याला आयलँड बनवणे आणि सुशोभीकरण करणे, जेणेकरून ट्रॅफिक कंट्रोल पण होईल आणि लोकांना वाहतुकीची शिस्त लागेल.
बरोबर. बरोबर.
असे जे नवीन नवीन प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावर पण आम्ही आता सध्या काम करत आहोत.
हे होते अभय तेंडूलकर. अतिशय अभ्यासपूर्ण आणि आपल्या प्रभागासह संपूर्ण शहराचे विकास कसा व्हावा, समाजकारण कसे करावे हे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देऊन लोकांची सेवा करणे हाच दृष्टिकोन ठेवून आपली पुढची वाटचाल चालू आहे आणि ती तशीच राहील हेही त्यांनी सांगितलं. त्यांच्या या कार्याला आपण शुभेच्छा देऊया आणि थांबूया. नमस्कार.